नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर गणेश चतुर्थी आहे, तर गणपती बाप्पासाठी आपण मस्त अशी गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. तर खूपच छान रेसिपी आहे आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग आपण ते कसे बनवायचे आहेत ते बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, जे पारीसाठी लागणार आहे. तर मी गव्हाचं पीठ घेत आहे चाळून. तर पीठ घेताना चाळून चाळूनच घ्यायचं. तर पीठ घेतलेलं आहे, एक बाउल पीठ आहे, त्यात मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं थोडंसं पाणी ॲड करत याचा छानसा एक गोळा तयार करून घेऊया. खूप पातळ मळायचा नाही आहे, तर गोळा छानसा आत मळून आपण तयार करून घेऊया. तर हे पीठ मळून तयार झालेलं आहे, याला आपण एक साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण मोदकासाठी लागणारं सारण बनवायचं आहे. तर त्यासाठी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे मिक्सरला बारीक करून. तर एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, तर त्याच्यासाठी मी एक वाटीच गूळ वापरलेला आहे. तर हे व्यवस्थित छानसं मिक्स करायचं. गूळ विरघळलं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपले सारण छानसं तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण पिठाची मी एक मस्त अशी मोठी अशी चपाती लाटून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण छोट्या वाटीने याचे गोल गोल असे आकार काढून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला मोदकासाठी खूप युजफुल राहील ते. आणि अशा पद्धतीने आपण त्याचे असे गोल गोल आकाराचे पुरा लाटल्यागत करून घ्यायचे आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकताय. त्यानंतर मी त्यातला एक घेतलेली आहे ती पारी आणि त्याच्यामध्ये आपण सारण भरपूर टाकायचं आहे. त्यानंतर आपण अशा पद्धतीने या मोदकाच्या ह्याला आकार द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने सर्व मोदक मी तयार ब केलेले आहेत. तर याला छानसं वाफवायचं आहे, तुम्ही हे तळूनसुद्धा करू शकता. आणि त्यानंतर आपली ही रेसिपी छानशी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.